अर्जुन लिफ्टमधून बाहेर आला पार्किंग पार्किंगमधून गाडी बाहेर काढली आणि घराच्या दिशेने निघाला पण आज तो खूपच अस्वस्थ होता कारण ही तसंच मोठं होतं रात्रीचे आठ वाजले होते नेहमी साडेआठपर्यंत तो ऑफिसमधून घरी पोचत असे जिथे इशिका त्याची आतुरतेने वाट पाहत असे मात्र आज त्याचं घरी जाण्याचं अजिबात मन नव्हतं काही वेळ विचार करून त्याने यू टर्न घेतला आणि गाडी दुसऱ्या रस्त्यावर वळवली थोड्याच वेळात त्याने गाडी एका मोकळ्या पटांगणावर उभी केली आणि पायी समुद्राच्या दिशेने चालू लागला हा समुद्रकिनारा शांत आणि निर्जन होता किनाऱ्यावर मोठमोठे दगड होते तो एका दगडावर जाऊन बसला आणि नजरेने समुद्राचा मागोवा घ्यायला लागला समुद्राच्या लाटा किनाऱ्यावर येत होत्या आणि जणू काही वाहून आणलेलं सगळं किनाऱ्यावर आपटून पुन्हा परत जात होत्या अर्जुन बराच वेळ त्या लाटांचा हा क्रम पाहत राहिला बघता बघता तो आपल्या विचारांमध्ये गुंतला तो दुःखी नव्हता पण मनाचं द्विध मात्र त्याला अस्वस्थ करत होतं आज ऑफिसमध्ये त्याच्या वडिलांचा फोन आला होता त्याचे आई वडील पुढच्या आठवड्यात एक महिन्यासाठी त्याच्याजवळ येणार होते ही बातमी आनंदाची होती त्याला मनापासून वाटत होतं की त्याच्या आई वडिलांनी त्याच्याजवळ यावं अर्जुनचं लग्न होऊन आता वर्ष झालं होतं तरीही त्याने आपल्या आई वडिलांना घरी बोलावलं नव्हतं कारण काही मोठं नव्हतं पण त्याच्या मनात अनामिक शंका होती त्याचे आईवडील अशिक्षित किंवा गांढळ नव्हते आणि त्याची बायको इशिका ही कर्कश किंवा भांडखोर नव्हती तरीसुद्धा त्याला काळजी वाटत होती की या आधुनिक जमान्यात वाढलेल्या इशिकाला त्याचे संस्कारी आईवडील कसं समजून घेतील इशिका लग्नाआधी मुंबईला नोकरी करत होती लग्नानंतर तिने नोकरी सोडून अर्जुन सोबत सुरुवात केली होती आणि सध्या दुसऱ्या शोधात होती ती मुळात कोमल स्वभावाची प्रेमळ आणि चांगल्या विचारांची मुलगी होती त्याला खात्री होती की ती त्याच्या आई वडिलांशी चांगलं जुळून येईल पण त्याच्या आईला इशिकाच्या काही सवयी तिचं राणीमान उशिरा उठायची सवय पाहून काही गैरसमज तर होणार नाही ना, ना। हाच अर्जुनचा मुख्य प्रश्न होता अर्जुन आणि इशिकाच्या सासूबाईंचं जास्त बोलणं फोनवरच व्हायचं पण त्यांच्या बोलण्यात आत्मीयता होती सासूबाई इशिकाचं कौतुक करत तर इशिका त्यांच्याविषयी खूप आदर बाळगत होती मात्र हे एक महिन्याचं सानिध्य त्यांच्यामधील आत्मीयता संपवणार तर नाही ना या विचाराने अर्जुन बेचैन झाला होता समुद्राच्या लाटांसारखं त्याचं मन विचार ांच्या लाटाने हेलकावत होतं त्या लाटांना कुठला थांबा नव्हता हो तसंच अर्जुनच्या मनातही ठाम उत्तर नव्हतं अर्जुन ऑफिसला निघेपर्यंत इशिका कधी उठत असे तर कधी तो गेल्यानंतरच उठत असे त्याचा नाश्ता अगदी साधा फक्त दूध आणि एक केल त्यामुळे तो स्वतःच नाश्ता करून इशिकाला दरवाजा बंद करायला सांगून ऑफिसला जात असे त्याला माहीत होतं की इशिकाला एकदा नोकरी लागली की तिची दिनचर्या बदलून जाईल मग तिला सकाळी लवकर उठावंच लागेल अजून लग्नाला कितीसे दिवस झाले आहेत हळूहळू सगळं सुरळीत होईल तो स्वतःशीच म्हणाला सध्या ती दिवसभर फ्लॅटमध्ये एकटीच असते त्यामुळे सकाळी लवकर उठून ती काय करणार हाही प्रश्न होता स्वयंपाक स्वयंपाक बनवण्याचं तिचं ज्ञान मर्यादित होतं पण या एका वर्षात तिने खूप काही शिकून घेतलं होतं तरीही ते दोघं अजूनही अनेकदा बाहेरच जेवत होते आई वडील आले की काम वाढेल इशिका एवढं सगळं करू शकेल का त्याला शंका वाटत होती आईकडून घरातलं सगळं काम करण्याची अपेक्षा करणं चुकीचं आहे पण जर आईने इशिकाला थोडी मदत केली तर गोष्ट सोपी होईल मात्र त्याच्या मनात वेगळाच प्रश्न घोंगावत होता त्याच्या आईला इशिकाची सवयी राणीमान कपडे या सगळ्याचा स्वीकार होईल का त्याच्या आईच्या पिढीतल्या महिला नवऱ्याच्या प्रत्येक गरजांकडे लक्ष देणाऱ्या होत्या सकाळी चहा हातात देणं जेवण गरमागरम तयार ठेवणं नवऱ्याच्या मागे फिरणं ही त्यांची पद्धत होती पण आजच्या मुलींच्या स्वावलंबी जगण्याच्या पद्धती त्याच्या आईला कितपत पचतील जर इशिकाला काही दिवस तिचं वागणं बदलायला सांगितलं तर ती काय विचार करेल तिचं माझ्या आई वडिलांबद्दल मत बदलेल का आणि त्यांच्या नात्याचं औपचारिक नातं होऊन बसेल का हे विचार त्याला अस्वस्थ करत होते त्याचे आई वडील फक्त एकदाच येणार नव्हते ते अधूनमधून नेहमीच येणार होते या सगळ्यांचं उथर मात्र त्याला सापडत नव्हतं दरम्यान काळोख चांगलाच ताटला होता, चांगला होता। समुद्राच्या लाटा किनाऱ्यावर अफळून जणू अर्जुनला विचारांच्या दलदलीतून बाहेर काढण्याचा प्रयत्न करत होत्या त्याने घड्याळ्यात पाहिलं दहा वाजायला आले होते तेवढ्यात त्याचा मोबाईल वाजला इशिकाचा फोन होता हॅलो कुठे आहात अजून ऑफिसमधून निघाला नाही का किती वेळा फोन केला उचलला का नाही गाडी चालवत होता का इशिकाने काळजीच्या स्वरात एकाच श्वासात प्रश्नांचा भडीमार केला हो गाडी चालवत होतो थोड्याच वेळात पोहोचतो त्याने थोडक्यात उत्तर दिलं आणि गाडीकडे परतला घरी पोहोचल्यानंतरही अर्जुन शांत होता इशिका मात्र तिच्या सवयीनुसार गोड गोड बडबड करत होती ती आपल्या शब्दाने अर्जुनला मनवण्याचा प्रयत्न करत होती पण अर्जुन काही बोलतच नव्हता काय झालं अर्जुन आज खूपच उदास दिसत आहात सगळं ठीक आहे ना ती काळजीने विचार त्याच्या बाजूला बसली आणि आपल्या केसातून हात फिरवत त्याच्याकडे पाहू लागली अर्जुनने तिच्याकडे पाहिलं डोळ्यात विचारांचे हजारो प्रश्न आणि उत्तरं शोधनेची धडपड स्पष्ट दिसत होती इशिका स्वभावाने खूप गोड आणि साधी मुलगी होती त्यामुळे अर्जुन तिच्यावर खूप प्रेम करत होता तिच्या सवयींमध्ये असलेल्या छोट्या कमतरताही त्याला खटकत नव्हत्या उलट तो विचार करत होता की इशिकाच नाही तर त्याच्या वयाच्या मित्रांच्या बायका देखील जवळपास तशाच होत्या ही नवी पिढी जुन्या पिढीपेक्षा खूप वेगळी होती इशिकाचा हात आपल्या हातात घेत अर्जुन म्हणाला काही विशेष नाही पण एक आनंदाची बातमी आहे कोल्हापूरवरून आई बाबा आपल्या जवळ एक महिन्यासाठी राहायला येणार आहेत हे ऐकताच इशिका आनंदाने उड्या मारू लागली अरे वा ही तर खूप चांगली बातमी आहे मी एकटी राहून खूप बोर झाले होते आता तर मज्जाच होणार आईबाबांबरोबर खूप गप्पा मजा एकदम धमाल कधी येणार आहेत पुढच्या आठवड्यात फ्लाईट आहे अर्जुन म्हणाला मग एवढ्या उशिरा का सांगितलंस आज तुम्हाला उशीर झाला पण उद्या लवकर या आपल्याला खूप सारं सामान आणायचं आहे हो तू सामानाची यादी तयार ठेव मी उद्या लवकर येईन आणि आपण सगळं घेऊ आईबाबा येणार असल्याने इशिका खूप उत्साही झाली होती तिच्या मनात कोल्हापूरमधील आठवणींनी फेर धरला होता तिथे आई नेहमीच सगळं तयार ठेवत असे फ्रीज खाण्यापिण्याच्या वस्तूंनी भरलेला असायचा आणि घरात बाळू काका होते त्यामुळे इशिकाला फारसं काही करावं लागायचं नाही आई बाबा तिच्यावर खूप प्रेम करायचे तिच्या लाडामुळे तिला कधीच काही बोललं जात नव्हतं या आठवणीने तिला आणखीन आनंद केलं आणि ती मनातल्या मनात नियोजन करू लागली अर्जुनला तिचा हा उत्साह बघून हसू आलं पण त्याला माहीत होतं की हे काही काळासाठीच आहे त्याने विचार केला सध्या तिला आनंदी ठेवणं महत्त्वाचं आहे जेव्हा वेळ येईल तेव्हा पाहता येईल तू आता बोलतच राहणार आहेस की जेवण वाढणार काही बनवलं आहेस की बाहेरच ऑर्डर करायचं अर्जुनने हसत तिची टिंगल केली आज मी पास्ता बनवलाय ती म्हणाली थोडीशी अभिमानाने तू पास्ता बनवलास अरे बाप रे अगं चपाती भाजी तरी बनवायला हवी होतीस रोज रोज पास्ता खाऊन मला कंटाळा आहे अर्जुनने हलकंसं टोमणा मारला पण मला चपात्या बनवता येत नाहीत इशिका उदास होऊन म्हणाली अर्जुनने प्रेमाने तिच्या गालावर हात फिरवत तिला धीर दिला काही हरकत नाही आत्ताच बाहेरून ऑर्डर करतो आणि यावेळी आई आली की तिच्याकडून चपाती बनवायला नक्की शिकून घे ठीक आहे शिकून घेते इशिका गोड हसत म्हणाली आठवड्यानंतर अर्जुनचे आई वडील कोल्हापूरवरून आले त्यांची फ्लाईट संध्याकाळची असल्याने अर्जुन ऑफिसमधून लवकर येऊ शकला नाही त्यामुळे इशिकास त्यांना एअरपोर्टवर आणायला गेली अर्जुनने ऑफिसमधून त्यांना फोन केला आणि आईवडील पहिल्यांदाच त्याच्या घरी येत असल्याने तो खूप आनंदी झाला जेव्हा तो संध्याकाळी घरी आला तेव्हा इशिका आई बाबांबरोबर गप्पांमध्ये रमली होती त्याच्या आई वडिलांना अर्जुनचा संसार पाहून खूप समाधान वाटत होतं ते चौघेही एकत्र बसून गप्पा मारत राहिले वेळ कसा निघून गेला हेच कळलं नाही अर्जुन म्हणाला आई बाबा चला आपण आज लॉंग ड्राईव्हवर जाऊया आणि बाहेरच जेवण करूया सगळेच आनंदाने तयार झाले बाहेर फिरून त्यांनी छान जेवण केलं आणि रात्री उशिरा घरी परतले सकाळी अर्जुन इतर दिवसांपेक्षा लवकर उठला त्याने एशिकाला दोनदा उठवण्याचा प्रयत्न केला पण ती एवढ्या गाठ झोपेत होती होती की पुन्हा पांघरून घेऊन झोपली त्याला काहीस हसू आलं आणि तो आई वडिलांच्या रूमकडे गेला तेव्हा त्याने पाहिलं की त्याची आई किचनमध्ये गॅस चालू करण्याचा प्रयत्न करत होती आई काय करत आहेस अर्जुनने विचारलं चहा बनवत होते बाळा तू घेणार का चहा हो घेणारच आणि इशिका ती अजून झोपली आहे ना काही हरकत नाही ती उठल्यानंतर घेईल सध्या आपल्यासाठी बनवते आई शांतपणे म्हणाली आईच्या चेहऱ्यावरून त्याला अजिबात वाटलं नाही की तिला इशिकाचं उशिरापर्यंत झोपणं खटकत होतं तिघांनी गप्पा मारत चहा घेतला पण अर्जुनच्या मनात विचार सुरू होते इशिका थोडीशी लवकर उठली असती तर ऑफिसची वेळ झाली होती अर्जुन तयार होण्यासाठी गेला त्याला नेहमीप्रमाणे आपला शर्ट स्वतःच प्रेस करायचा होता त्याने प्रेसचं टेबल लॉबीमध्ये ठेवून काम सुरू केलं तेवढ्यात त्याची आई बाथरूममधून बाहेर आली अर्जुन तू का प्रेस करत आहेस शर्ट दे मी करते ती म्हणाली नको आई मी करतो अरे दे तो शर्ट मी करते तू तयार हो आणि सांग नाश्त्याला काय खाणार आई मी फक्त दूध आणि फळ खाऊन जातो पण अर्जुन रोजच तेच का आज काहीतरी वेगळं खा इशिकाला उपमा खूप आवडतो रवा डब्यात ठेवला आहे मी उपमा करते आईच्या हसण्यात प्रेम आणि काळजी दोन्हीही होतं ती काही न बोलताही अर्जुनला जाणवत होतं की ती मनात विचार करत असेल बायको अजून झोपली आहे आणि मुलगा स्वतःचं काम स्वतः करत आहे आईच्या शांत स्वभावाने अर्जुन थोडासा गोंधळा तिला काहीही न बोलता काम करणं जड जात नव्हतं पण अर्जुनच्या मनात विचार चालूच होते आई बाबा काही बोलत नसले तरी त्यांच्या मनात काय सुरू असेल आणि इशिका आईच्या चेहऱ्यावर अजिबात खटकल्याचा भाव दिसत नव्हता हे पाहून अर्जुनला खूप हायसं वाटलं त्याने पोटभर नाश्ता केला आणि तोपर्यंत इशिकाही जागी झाली होती ती नेहमीप्रमाणे ने आज थोडी लवकरच उठली होती अर्जुन सगळ्यांना बाय करून ऑफिसला जाण्यासाठी निघाला इशिका फ्रेश होऊन आली तेव्हा आईने तिच्यासाठी गरमागरम नाश्ता तयार ठेवला होता आईच्या हातचं खाऊन इशिकाला खूप आनंद झाला अर्जुन ऑफिसमध्ये बसून दुपारच्या जेवणाबद्दल विचार करत होता त्याचे आईवडील रोज बाहेरचं खाणं टाळत असतील तर घरात काय बनवलं असेल याची त्याला कालजी वाटत हॅलो इशिकाचा कोमल आवाज ऐकून त्याचं सगळं टेन्शन दूर झालं दुपारच्या जेवणासाठी काही बनवलं आहे की नाही नाहीतर बाहेरून ऑर्डर कर तो म्हणाला आईने मस्त गरमागरम थालीपीठ बनवलंय आणि माझ्या आवडीचं दहीसुद्धा आहे इशिकाच्या आवाजातून तिच्या मनातील आनंद स्पष्ट जाणवत होता ती म्हणाली तुलाही खायचं असेल तर घरी ये नको तू खाऊन घे मी संध्याकाळी राहिलं तर खाईन तो हसून म्हणाला पण एक सांग तू चहा खूप छान बनवतेस आईबाबांना संध्याकाळचा चहा तूच करून दे इशिका हसली आणि काही न बोलता मान हलवली अर्जुन संध्याकाळी लवकर घरी आला तोपर्यंत तिघेही बसून चहा पित होते अर्जुनच्या आईबाबांनी इशिकाने बनवलेल्या चहाचं चा कौतुक करताच अर्जुन मनातल्या मनात, मनात हसू लागला तो म्हणाला आई इशिका टोमॅटोचं सूप पण खूप छान बनवते आज सगळ्यांसाठी सूप बनव हो आई आज मीच बनवते इशिका उत्साहाने म्हणाली तुम्हाला चालेल ना चालेल पण संध्याकाळच्या जेवणाचं काय करायचं आई विचारत होती आज आपण बाहेर फिरायला जाऊया आणि बाहेरच जेवण करून येऊया अर्जुन म्हणाला नको जेवण घरीच करू मी थोडी तयारी करते आम्ही इथे आहोत तोपर्यंत घरचंच खा आई मला तुमच्या कोल्हापुरी मोदकांची खूप आठवण येते इशिकाने आनंदाने आईच्या गळ्यात हात टाकले आईने माईने इशिकाच्या डोक्यावरून हात फिरवला आणि म्हणाले ठीक आहे माझ्या सुनेच्या आवडीचे मोदक बनवते आईने थोडीफार तयारी करून ठेवली आणि चौघेही बाहेर फिरायला गेले अर्जुनने पाहिलं इशिका सतत आई वडिलांसोबत होती ती कधी आईचा हात धरत होती तर कधी बाबांचा तिचा प्रत्येक क्षण त्यांच्यासोबत घालवण्याचा प्रयत्न होता अर्जुन मनातल्या मनात विचार करत होता आई बाबा जणू इशिकाचेच आहेत आणि मी त्यांच्या घरी जावई आहे त्या क्षणी अर्जुनच्या चेहऱ्यावर एक शांत समाधानाचा भाव होता इशिका आईबाबांच्या प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीची खूप काळजी घेत होती फिरायला जाताना ती प्रत्येक ठिकाणाबद्दल त्यांना सांगत असे अर्जुनचे आई वडीलही आपल्या लाडक्या सुनेवर खुश झाले होते त्यांची दिनचर्या दिनचर्याही अगदी आनंदात चालू होती आईने जवळपास संपूर्ण स्वयंपाकघराची जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घेतली होती इशिका जेवढं काही बनवायला शिकली होती ते ती मनापासून बनवत असे आणि सर्वांना प्रेमाने खाऊ घालण्याचा प्रयत्न करत असे संध्याकाळी चौघेही फिरायला जात घरी परतल्यानंतर इशिका कपडे बदलत असे आणि आई किचनमध्ये जाऊन उरलेल्या कामाची तयारी पूर्ण करून मग थोडी आराम करत असे इशिका चहा बनवून आईबाबांना द्यायची घरातले वातावरण इतकं आनंदी होतं की कोणाच्याही चेहऱ्यावर निराशा दिसत नव्हती किंवा काही गडबड जाणवत नव्हती एके दिवशी अर्जुन आपल्या आई वडिलांना नाईट क्लबला जाण्याबद्दल म्हणाला उच्च शिक्षित आणि आधुनिक विचारसरणी असलेल्या आई वडिलांनी आनंदाने होकार दिला तयार होण्यासाठी ते त्यांच्या खोलीत गेले तर अर्जुन आणि इशिकाही तयार होऊ लागले अर्जुन तयार होऊन ड्रॉईंग रूममध्ये येऊन बसला थोड्याच वेळात आई वडील ही तयार होऊन बाहेर आले इशिका तयार होऊन बाहेर आली तेव्हा अर्जुन तिला पाहून थक्क झाला तिने गुडघेच्या वरपर्यंतचा लाल रंगाचा स्लीव्हलेस ड्रेस घातला होता अर्जुनची नजर ताबडतोब आई वडिलांकडे गेली आत्तापर्यंत इशिकाने घातलेले कपडे आई वडिलांनी सहज स्वीकारले होते पण आजच्या ड्रेसबद्दल अर्जुनला थोडी भीती वाटत होती जर आधी माहीत असतं तर त्याने कदाचित इशिकाला हा ड्रेस घालू दिला नसता परंतु इशिकाने ज्या ठिकाणी जायचं होतं त्या ठिकाणच्या वातावरणाला योग्य असा ड्रेस घातला होता आई वडिलांची नजर तिच्यावर पडली आणि त्यांनी मनापासून हसत कौतुक केलं अरे वा इशिका तुला ओळखताच आलं नाही खूपच स्मार्ट दिसतेस एखाद्या चित्रपटातील नायिका वाटतेस बाबा म्हणाले आई ही हसून म्हणाली आपली मुलगी कोणत्याही हिरोईनपेक्षा कमी आहे का ती जे काही घालते ते तिच्यावर अप्रतिम दिसतं हे ऐकून अर्जुन अगदी आश्चर्यचकित झाला त्याच्या आई वडिलांचे विचार त्याच्या अपेक्षापेक्षा खूपच आधुनिक आणि मोकळे होते तो आपल्या मित्रांच्या घरातील परिस्थितीबद्दल विचार करू लागला बहुतेक घरात नव्या पिढीच्या सुनबाईंच्या वागण्या बोलण्यावरून वाद निर्माण होतात उशिरा उठणं आधुनिक कपड्यांची आवड स्वयंपाकाच्या कामातील कमतरता घरकामातील अनभिन्नता यासारख्या गोष्टींवरून वादविवाद होतात सासू सासऱ्यांना सुनेच्या सवयी खटकतात तर सुनांना त्यांच्या प्रत्येक गोष्टीत हस्तक्षेप सहन होत नाही आणि या सगळ्या गोंधळांमध्ये बिचारा नवरा मात्र अडकून पडतो तो आपल्या बायकोवर प्रचंड प्रेम करत असतो त्याला तिच्या चांगल्या आणि वाईट सवयी समजून घ्यायच्या असतात पण आई वडिलांना हे कधीच समजत नाही त्यांना त्यांचा मुलगा बिचारा वाटू लागतो आणि ते हे समजू शकत नाहीत की सुनेला वाईट बोलणे किंवा तिला नापसंत करणे हे मुलाच्या हृदयाला किती वेदना देते त्यांच्यामध्ये असलेले नाजूक नातं जे वेळोवेळी खूप बळकट झालं होतं असं बोलून ते कमजोर करायचं असो ही त्यांची समस्या होती तो विचार करू लागला मी तर उगाच घाबरत होतो इतक्या दिवसांपासून आई वडिलांना मोकळ्या मनाने बोलवू ही शकत नव्हतो त्याच्या घरात सर्व काही अगदी बिंदास्त चाललं होतं ते चौघं फिरायला जात होते हसत खेळत होते विनोद आणि हास्याने त्याचा छोटासा फ्लॅट गरजत होता इशिकाला किचनमधलं जास्त काम येत नव्हतं पण तिचं प्रेम आणि आईबाबांवरील भावना कमी नव्हती उलट आई आईबाबा आल्यामुळे तिला अत्यंत आनंद झाला होता जसा जसा त्यांचा जाण्याचा दिवस जवळ येत होता तस तशी इशिका उदास होऊ लागली तिने आईबाबांना स्पष्ट विचारले तुम्ही परत का जात आहात तिथं काय ठेवलं आहे तुमची मुलं इथेच आहे तुम्ही, तुम्ही आमच्याबरोबर इथेच राहा पुन्हा येऊ बाळा आता तुम्ही दोघे सुट्टीला आमच्याकडे या वर्षातून दोन वेळा तुम्ही येत जा आणि वर्षातून एकदा आम्ही येत जाऊ त्यामुळे गाठी भेटी होत राहतील बाबा तिला प्रेमाने म्हणाले पण तुम्ही दोघं नेहमीसाठी आमच्याबरोबर का राहू शकत नाही इशिका जवळपास उदास होऊन म्हणाली आई तिच्याजवळ गेली आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली जर आम्ही इथे राहिलो तर तू घरी कोणाजवळ जाणार पुढच्या वेळी आलो की जास्त दिवस राहू मग तिच्या गालावरून हात फिरवत म्हणाली घराला जास्त दिवस बंद ठेवू नये तू तर आमची लाखामध्ये एक लाडकी मुलगी आहे तुझ्याबरोबर राहायला आम्हाला पण खूप आवडतं इशिकाच्या डोळ्यात पाणी आलं होतं इशिकाचे भरलेले डोळे पाहून अर्जुनचं हृदय भाऊक झालं बाबा तुम्ही अजून काही दिवस राहा मी तिकीट कॅन्सल करतो अर्जुन म्हणाला पुन्हा आम्ही आलो की जास्त दिवस राहू आई वडिलांचा जाण्याचा दिवस आला फ्लाईट रविवारी होती इशिकाने त्यांच्यासाठी भरपूर गिफ्ट खरेदी केली होती सकाळी अर्जुन लवकर उठून आईबाबांच्या रूममध्ये गेला बाबा मॉर्निंग वॉकला गेले होते तो आईच्या जवळ जाऊन बसला मी तुझ्यासाठी चहा बनवून आणते आई उठून म्हणाले नको आई राहू दे मला रोज चहा प्यायची सवय नाही तू बस उद्या तू कुठे असणार आहेस एवढ्या दिवसात तर माहीतच झालं नाही की कधी एक महिना गेला खूप छान वाटलं तू आणि बाबा आल्यामुळे अर्जुन म्हणाला अर्जुन आम्हाला पण खूप छान वाटलं तुझ्याजवळ आल्यामुळे किती काळजी घेतली तुम्ही दोघांनी किती फिरवलं आमच्यासाठी किती खर्च केला खूप साऱ्या गोष्टी खरेदी केल्या आई काहीच केलं नाही आम्ही आई वडिलांना आनंदी ठेवल्याने आम्हालाच आशीर्वाद मिळतील तुम्ही दोघं किती प्रेमळ आणि गोड बोलता आई आनंदाने आपले डोळे पुसत म्हणाली तुमचं बोलणं आणि तुमच्या भावना मनाला आनंद देतात आम्ही तर खूप नशीबवान आहोत की आमची अशी प्रेमळ मुलं आहेत एक महिना खूप आनंदाने गेला आई तुझ्यावर कामाचं ओझं पडलं अर्जुन संकोचित म्हणाला खरं तर इशिकाला अजून घर घरगृहस्थिचं जास्त काम जमत नाही हळूहळू शिकत आहे नोकरी लागली की लवकर उठायची सवय लागेल बाळा काम महत्त्वाचं नाही इशिका प्रयत्न करते ती आळशी नाही तिला जेवढं जमतं तेवढं ती पूर्ण प्रयत्न करते काही न करणं आणि काही करायची इच्छा नसणं यामध्ये खूप फरक आहे मुख्य स्वभाव असतो मनाने आणि स्वभावाने जर माणूस चांगला असेल तर या गोष्टीचं महत्त्व राहत नाही सवयी बदलता येतात काम करायला येतं आता फक्त दोनच मुलं असतात मुली खूप लाडानं आणि संपन्नतेत मोठ्या होतात त्यांच्या आयुष्याचं ध्येय किचन किंवा घरग्रहस्थीचं काम शिकणं नाही तर अभ्यास करून आपलं करिअर बनवणं असतं म्हणून लग्न झाल्यानंतर त्यांच्याकडून अशी अपेक्षा करणं चुकीचं आहे इशिका खूपच प्रेमळ मुलगी आहे तिच्या मनामधलं प्रेम आणि भावना आमच्यापर्यंत पोहोचतात आम्हाला तर अशी सोन मिळाल्यामुळे आम्ही खूप आनंदी आहोत आई त्याच्या चेहऱ्यावर हास्याने नजर टाकत म्हणाली आता ती मुलगी आहे उद्या तिला मुलं होतील तेव्हा ती स्वतःच परिपक्व होईल आई मी पण असाच विचार करतो आणि अर्जुन आजकाल मुलगी काय मुलगा काय दोघांनाही आपलं घर सांभाळायचं असतं मुली खास करून अशा मोठ्या महानगरामध्ये नोकरी कशी करतील ज्या ठिकाणी कामवाल्या बाईची पण सोय नसते हो आई मी या गोष्टीची काळजी घेईन थोडा वेळ दोघंही गप्प बसले मग अचानक अर्जुन म्हणाला आई खरं सांगू मी विचारच करू शकत नव्हतो की तू इशिकाच्या पिढीच्या मुलींचं राहणीमान त्यांच्या सवयी त्यांची कपडे घालण्याची पद्धत एवढ्या सहज स्वीकार करशील म्हणून असं म्हणून अर्जुनने आपली नजर खाली केली म्हणूनच आम्हाला तुझ्याकडे बोलवलं नव्हतं तुझे आई वडील आहेत का आई वडील दोघेही उच्च शिक्षित असतात पण माहीत नाही का त्यांना बदलायचं नसतं नाही आई तुमची पिढीसुद्धा शिकलेली आहे बाळा परिवर्तन खूप महत्त्वाचं आहे वेळेनुसार बदलायला हवं जुन्या गोष्टींना घेऊन बसलं तर पुढे कसं चालायचं नाती पण तिथेच थांबतील आणि दोघांमध्ये दुरावा येईल आई असा समजूतदारपणा सर्वांमध्ये नसतो अर्जुन एवढं बोललाच होता की तेवढ्यात त्याचे ते बाबा आले इशिका पण आपले डोळे चोळत बाहेर आली आणि आईच्या मांडीवर डोकं ठेवून झोपली आई हसून प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवू लागली चल उठ तुझी नाही माझी आई आहे एक महिना मला आईजवळ सुद्धा दिलं नाही स्वतःच तिला चिटकून बसलीस असं म्हणून अर्जुन तिला हलवून उठवू लागला आणि इशिका आईच्या कमरेला विळका घालून चिटकून झोपली हे पाहून अर्जुन हसू लागला संध्याकाळी जायची तयारी झाली ते दोघंही आईबाबांना सोडण्यासाठी एअरपोर्टवर गेले एअरपोर्टच्या बाहेर आईबाबांना सोडायची वेळ आली अर्जुन दोघांनाही नमस्कार करून त्यांच्या गळ्यात पडला स्वतःचं मन खूप उदास होत होतं त्याला माहीत होतं तो उद्यापासून कामामध्ये व्यस्त होईल पण इशिकाला आईबाबांची कमी जाणवेल बाबांच्या गळ्यात पडल्यानंतर इशिका आईच्या गळ्यात पडली आईने पण प्रेमाने तिला आपल्या खुशीत घट्ट पकडलं ती थोडा वेळ आईच्या खुशीतून दूर झाली नाही आईला समजलं की भाऊक स्वभावाची इशिका रडत आहे आईचे पण डोळे पानवले होते इशिकाला आपल्यापासून दूर करत तिचे डोळे पुसत प्रेमाने म्हणाले लवकर येऊ बाळा आता तू सुट्टी घेऊन ये अर्जुन पण जवळ जाऊन उभा राहिला आणि इशिकाचा हात पकडून म्हणाला हो आई लवकरच येऊ आजच्या बाळा आई बाबांनी दोघांच्याही गालावरून हात फिरवला आणि सामानाची ट्रॉली ढकलत त्यांना हाताने बायक करत एअरपोर्टच्या आतमध्ये निघून गेले अर्जुन आणि इशिका भरलेल्या डोळ्यांनी त्यांना जाताना पाहत राहिले अर्जुन विचार करत होता आपल्याला शारीरिक मानसिक आणि विचारसरणीमध्ये बदल स्वीकारावा लागतो बदल केल्यानेच जीवनाला एक नवीन दिशा मिळते आणि जीवन अधिक सुखद आणि संतुष्ट होऊ शकते हवामानाच्या बदलाप्रमाणे विचारातील बदल देखील जीवनाच्या विकासासाठी आवश्यक आहेत यामुळे आपल्याला नव्या संधी आणि अनुभव मिळतात जे आपल्याला अधिक समृद्ध आणि सुखी बनवतात मित्रांनो कथा आवडली असेल तर कथेला लाईक शेअर करा चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद